गेली चार दशकं आम्ही शेरी नाल्यांचं नाटक पाहतोय. अजून किती वर्ष तेच ते कॅसेट वाजवणार आहात? हे ढोंग आता थांबवा. सांगलीकरांच्या आरोग्याचा खेळखंडोबा करून ठेवला. तातडीने नाल्यावरील पंप सुरू करा. कोयनेतून एकवीसशे क्युसेक पाणी सोडा आणि नदीपात्र स्वच्छ करा, अन्यथा दोन दिवसात रस्त्यावरची लढाई सुरू होईल, असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिला. शेरी नाल्याचे पाणी थेट कृष्णा नदीत मिसळत असल्याच्या प्रकाराबद्दल त्यांना महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांच्याशी चर्चा केली. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी शेरी नाल्याच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. या स्थितीत सांगलीत साथीचे आजार पसरले तर महापालिका जबाबदार असेल, असा इशारा त्यांनी दिला. पृथ्वीराज पाटील म्हणाले की गेल्या चार दशकांपासून शेरी नाल्याचा विषय सोडवता आला नाही. ही लाज वाटण्यासारखी स्थिती आहे. राज्यात नवीन सरकार स्थापन होत असताना सांगलीकरांना शेरी नाला मिसळलेलं पाणी प्यावं लागतंय, हे दुर्दैवच. महापालिका किती वेळा अहवाल पे अहवाल खेळत बसणार आहे? या विषयाला तडीस नेण्यासाठी सांगलीकरांना पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. ते आम्ही करूच, मात्र आज घडीला नदीतील पाणी प्रदूषित झालं, त्यावर तातडीचा उपाय करावा. पंप तात्काळ सुरू करावेत. नाल्याचं पाणी बंधाऱ्याच्या वर नदीत मिसळायचं थांबवावं. त्यासाठी सगळी यंत्रणा युद्ध पातळीवर वापरा, असे मी आयुक्त गुप्ता यांना आवाहन केलं. पाटबंधारे विभागाशी चर्चेबाबत त्यांनी सांगितलं की कोयना धरणातून सध्या एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग असल्याचं अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी सांगितलं. पाणी सांगलीत यायला वेळ लागू शकतो, त्यामुळे एकवीसशे क्युसेक विसर्ग करून नदीतील दूषित पाणी वाहतं करणं गरजेचं आहे. त्यानंतर तातडीने सांगली बंधाऱ्यावर बरगे बसवावेत, अशी विनंती मी त्यांना केली आहे. यासाठी आम्ही दोन दिवसांची मुदत देऊ, त्यानंतर संघर्ष सुरू करावा लागेल. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.